म्हणून काल मी ती मागणी केली. तो भाजपचा पारंपरिक मतदारसंघ आहे, ही वस्तुस्थिती आहे. स्वर्गीय कुसुमताई अभ्यंकर, त्यानंतर स्वर्गीय गोथाडजी, मग बाळ बाळासाहेब माने यांनी सलग अठ्ठ्याहत्तर पासून ह्या मतदारसंघाचं मतदारसंघाची आमदारकी गाजवली आणि मागची जी काही वर्ष आहेत ती भारतीय जनता पक्षाने फक्त ती निवडणूक साथीदार म्हणून लढवली. तो युतीचा धर्मच आहे, त्याच्यामध्ये माझं काही म्हणणं नाही, पण आम्हाला तो मतदारसंघ मिळावा, कारण का आता खासदारकीची निवडणूक आम्ही जिंकलेली आहे आणि दावा करणं हे काय चुकीचं आहे असं मला काय वाटत नाही. कारण का आपल्याला जर आठवत असेल, निवडणुकीच्या अगोदर जेव्हा राणेसाहेबांची उमेदवारी जाहीर सुद्धा झाली नव्हती, भारतीय जनता पक्षाने मला कुडाळ मालवण मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे. तो मतदारसंघ शिवसेनेतून, म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेतून त्या मतदारसंघासाठी मागणी झाली, कारण नसता, पण ती त्यांनी मागणी केली तेव्हा आम्ही काय आम्हाला काही वाईट वाटलं नाही. ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार असतो, त्यांचा जिल्हाध्यक्ष आणि सरचिटणीस जिल्ह्याचे त्यांनी ती मागणी केली होती. पण ती मागणी केली होती म्हणून मी मागणी करतोय असातला भाग नाही. आमची जर मतं तुम्ही बघितली, यावेळेला साहेबांना काहीतरी चौऱ्याहत्तर हजार मतं पडली आणि ही चौऱ्याहत्तर हजार मतं मी अपक्ष उभा असताना मला एक्केचाळीस बेचाळीस हजार मतं मिळाली. बीजेपीची पारंपरिक तिथे चाळीस पंचेचाळीस हजार मतं आहेत. ती बेरीज बघितली तर सहज ती सगळी भारतीय जनता पक्षाचीच मतं आहेत, याच्यातून ते सिद्ध होतं. ती मतं जर आम्हाला आम्ही ती मतं घेतली आहे, आम्ही फक्त त्या मतदारसंघात दहा हजारांनी मागे आहोत. मला असं वाटतं की रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ या हा आम्ही लढवावा, पक्षाकडे आम्ही तशी मागणी करणार आहोत. पालकमंत्री तिकडे उदयजी सामंत आहेत, आमचे संबंध चांगले आहेत, पण पालकमंत्री म्हणून त्यांना जे डिलिव्हर करायला पाहिजे होतं तसं त्यांनी ते डिलिव्हरी दिलेली नाही या लोकसभेला. त्यांच्याच मत त्यांच्याच जिल्ह्यामध्ये, म्हणजे ते जिथे पालकमंत्री आहेत रत्नागिरीमध्ये, तीन विधानसभा येतात, त्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही मायनस आहोत आणि सिंधुदुर्गाच्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही लीडमध्ये आहोत. खरं तर ह्यावर उदयजीच बोलतील, ते का लीड देऊ शकले नाहीत, का ते मिरवणुकीला येऊ शकले नाहीत, हे सगळं ते सांगतील. त्यांच्यासाठी काय मी उत्तर देऊ शकत नाही. पण माझं म्हणणं की अनेक वर्ष हा भारतीय जनता पक्षाकडे हा मतदारसंघ होता, मग मधल्या काळात नव्हता, तो आम्हाला परत मिळावा अशी आमची माझी प्रामाणिक इच्छा आहे कार्यकर्ता म्हणून.
अ, सर, लोकसभेचे निकाल लागले, मात्र आपण रत्नागिरी सिंधुदुर्गचा विचार केला तर सावंतवाडी असेल, कुडाळ असेल आणि त्यांना तिन्ही अ, विधानसभा क्षेत्रामध्ये लीड मिळाला आहे आणि विशेषतः जिथे शिवसेनेचा आमदार आहे ठाकरे गटाचा वैभव या ठिकाणी तुम्ही लीड घेतलेलं आहे.
नाही, मी म्हटलं ना तुम्हाला, सिंधुदुर्गातून आम्हाला लीड चांगलं मिळालं. सिंधुदुर्गामुळे हा विजय झाला ते म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण असं असताना आम्ही रत्नागिरीमधून पण अपेक्षा ठेवली होती. उदयजी एक सिनियर मंत्री आहेत, आम्हाला वाटलं त्या जिल्ह्यामध्ये त्यांची पकड मजबूत आहे, पण आकडे तसे आता दिसत नाही रत्नागिरीतून. आणि आम्हाला आता कॉन्फिडन्स आहे की आम्हाला हे मतदारसंघ मिळावे आणि मिळाले तर आम्ही हे सगळे मतदारसंघ आम्ही जिंकू शकतो. आम्ही विजयाच्या जवळ आलेलो आहोत. हे खात्रीलायक तुम्हाला आकडेवारी पण तुम्हाला सांगू शकतो मी. आणि म्हणून पक्षाकडे माझा तो दावा राहील किंवा आमचा दावा राहील की राजापूर आणि रत्नागिरी विधानसभा ही आमच्याकडे यावी, कारण का आता खासदार पण आमचे आहेत. आणि मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला रत्नागिरीमधून फक्त एकच सीट भारतीय जनता पक्षाला मिळाली होती, मला वाटतं गुहागर मतदारसंघ मिळाला होता, बाकी पाच हे शिवसेनेकडे होते. आता आमची ताकद वाढली आहे आणि म्हणून मी ती मागणी केली.
काही चर्चा सुरू आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय? म्हणजे सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर उघडपणे काम करताना दिसले, मात्र किरण सामंत असतील हे not reachable होते निवडणुकीच्या दिवशी. तुम्हाला असं म्हणायचं आहे का की सामंत बंधूंनी किंवा किरण सामंत यांनी प्रत्यक्ष तुमच्या विरोधात काम केलं किंवा तुमच्या बाजूने काम केलं नाही आणि केसरकरांनी काम केलं, त्यामुळे तिकडे लीड मिळाले, इकडे तुम्ही पिछाडीवर होता?
नाही बघा, किरण सामंत हे व्यावसायिक आहेत, पक्षामध्ये त्यांचं काय स्थान आहे मला माहीत नाही, ते कुठल्या पदावर आहेत मला माहीत नाही. आणि व्यावसायिकांवर मी काय बोलावं, ते पक्षामध्ये कुठे आहेत का, म्हणजे ते पदाधिकारी म्हणून आहेत का?
असतील तर तुम्ही मला सांगा. मी राजकीय माणूस आहे सर.
ते इच्छुक होते पण चर्चेत होते.
ते इच्छुक होते, पण
उदय सामंतांनी उघडपणे मागणी केलेली होती त्या जागेची.
ते भावासाठी मागणी केली असेल, पण ऑफिशियल राजकारणामध्ये किरण सामंत हे कुठल्या पदावर आहेत हे तुम्ही मला सांगा. आपण मागणी करताना काहीतरी बेस लागतो ना, काय बेस आहे त्यांचा? माझं त्यांच्याशी काही आक्षेप नाही, माझा काही आक्षेप नाही, पण एकदा उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यानंतर आपण समन्वय म्हणतो ना, तो समन्वय का राखला गेला नाही याचा अभ्यास त्यांनी पण करावा. आपण कुठल्या बेसवर मागणी करतो, काय बेस आहे? एकीकडे माजी मुख्यमंत्री, कोकणामध्ये चाळीस वर्षाचा अनुभव असलेला माणूस, महाराष्ट्राचा अनुभव असलेला माणूस, तिकीट मिळालेली आहे, पक्षाने जाहीर, युतीने जाहीर केलेली आहे, त्याच्यानंतर जर असे विषय होत असतील तर ते बरोबर नाही, तर ते बरोबर नाही. आम्ही विजय मिळवून दाखवला, पण काही गोष्टी विसरणार नाही आणि राणेंना माफ करायची सवय नाही. आम्हाला ज्या काही गोष्टी पक्षाकडे मांडायच्या आहेत त्या शंभर टक्के आम्ही मांडणार. त्यांनी आता मी तुम्हाला सांगतो, ज्यांचं नाव तुम्ही घेतलं किरण सामंत, मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, ऑन रेकॉर्ड सांगतोय, किरण सामंत ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले. एक बीएमसीचा आर्किटेक्ट आहे, लायझनिंग आर्किटेक्ट पाटील नावाचा, त्यांनी ती मीटिंग घडवून आणली आणि ते भेटले. आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे बॉस आहेत, त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार. पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होत आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार, कारण का सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे ना. आपण एका पक्षामध्ये आहोत तर आपण इमानाने राहावं असं माझं म्हणणं आहे. ते उद्धव ठाकरेंना का भेटले निवडणुकीच्या काळात मला माहीत नाही, त्या पाटील आर्किटेक्ट आणि त्यांचे काय संबंध आहेत मला माहीत नाही, पण हे सगळं व्हायला नको होतं. आता हे सगळे पुरावे मी तुम्हाला देऊ शकतो, पण टप्प्याटप्प्याने देणार, कारण का सगळ्याच गोष्टी एका ह्याच्यामध्ये बोलून मला काही संबंध बिघडवायचे नाहीत, म्हणून सगळ्याच गोष्टी आज बोलणं काही योग्य नाही. अनेक पुरावे आमच्याकडेही आहेत काय काय झालंय, पण राग पण नाही. जिंकले त्या गोष्टीचं समाधान जास्त आहे, पण काही गोष्टी विसरणार नाही एवढं मात्र खरं.
आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही मागणीच आज केली आहे आणि आम्ही त्या दिशेने पावलं देखील टाकू की आम्हाला ह्या दोन सीट हव्या आहेत, कारण का त्यांच्या मागे आमची आकडेवारी आहे, मॅथमॅटिक्स आहे, म्हणून आम्हाला त्या दोन मतदारसंघावर दावा सांगावासा वाटला.
सर, कुडाळमध्ये जवळपास सव्वीस हजारच्या आसपास लीड मिळाले. आता विजय विधानसभेचा विजय किती सोपा वाटतोय, कारण दोन टर्म आमदार वैभव नाईक आहेत, त्यांच्या मतदारसंघात तुम्ही लीड घेतलेला.
नाही बघा, वैभव नाईक हे विनायक राऊतांना फक्त बडबड करत राहिले, दहा वर्ष केलं काहीच नाही, लॉलीपॉप दाखवायचं काम केलं जनतेला. आणि राणे किती वाईट ह्याच्या पलीकडे त्यांचा अजेंडा. आणि आता लोकांनाही कंटाळा आला की दहा वर्ष आपण फक्त राणे अमुक राणे, तुम्ही काय केलं हे पण जनतेला बघायचं होतं. विनायक राऊत दाखवू शकले नाही, त्यांचा पराभव झाला. वैभव नाईक दाखवू शकले नाही, त्यांचा आम्ही पराभव करणार येणाऱ्या निवडणुकीमध्ये. आणि खरं तर वैभव नाईक हे कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतील हे देखील अजूनपर्यंत माहीत नाही. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा की तुम्ही नेमकं कुठल्या पक्षातून निवडणूक लढवणार आहात हे एकदा स्पष्ट होऊ दे, कारण का ते सगळीकडे दिसतात, अनेक पक्षांच्या अँटी चेंबरमध्ये वैभव नाईक दिसतात. हे कदाचित उद्धव ठाकरेंना माहीत नसेल किंवा माहिती असलं तरी आज त्यांच्यात हिंमत नाही आमदारांना काही बोलायची, कारण का उरले आहेत ते पण निघून जातील या भीतीपोटी कदाचित उद्धव ठाकरे बोलत नसतील. पण कोणाकोणाच्या अँटी चेंबरमध्ये वैभव नाईक काय काय मागत असतात आपली आमदारकी सेव्ह करण्यासाठी, ते कुठल्या पक्षातून निवडणूक लढवतील, पण ते कुठल्याही पक्षातून जरी निवडणूक लढवली त्यांचा पराभव हा जनतेने ठराव ठरवलेला पराभव आहे, तो आम्ही करणार. आणि जे दहा वर्ष मतदारसंघाला ओसाड पाडायचं काम वैभव नाईकांनी केलं, आम्ही त्या मतदारसंघाला महाराष्ट्राचा एक नंबरचा मतदारसंघ आम्ही बनवायचा प्रयत्न करणार आणि करू देखील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.